फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आत्ता कुठे पाऊस होण्याची शक्यता आहे त्याचा थोडासा आढावा घेऊया. एकंदरीत पाऊस होण्याची शक्यता आहे, पण कोणत्या भागात आहे थोडासा आढावा त्याचा घेऊया. सध्या कमी दाबाचे क्षेत्र जे बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसत आहे, विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून एक कमी दाबाचं क्षेत्र तयार व्हायला आहे आणि ते कमी दाबाचं क्षेत्र जास्त प्रबळ होऊन म्हणजे थोडं तीव्र तीव्रता वाढून त्याची वादळी स्वरूप धारण करण्याची शक्यता वाटत आहे. आणि त्याची तीव्रता वाढल्यानंतर ते उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. तिकडून म्हणजे भुवनेश्वर, ढाका ह्या भागातून उत्तरेकडे, म्हणजे बांगलादेश, कोलकाता या भागातून उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. नेपाळच्या साईडला जाण्याची शक्यतासुद्धा दिसत आहे. दरम्यान ह्या कमी दाबा क्षेत्रामुळे जे वारे खेचले जातात जातात हे आपल्या राज्याच्या भागावर भूभागावरनं ते बाष्पयुक्त वारे खेचले जातात, त्यामुळे पावसाची शक्यता परत एकदा बनताना दिसते आहे. रत्नागिरी ते को सांगली पट्टा, मग त्यामध्ये स कोल्हापूर, सोलापूर चा काही भाग तो येण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त सांगली, कोल्हापूर, रबकई बंडटी आणि इकडे राजापूर परिसर, सिंधुदुर्ग परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. गोरेगाव, कापोली, डों कल्याण डोंबिवली या भागात रिमझिम पाऊस राहण्याची शक्यता आहे. बीड परिसरातसुद्धा रिमझिम पावसाची शक्यता आहे. जालना, लोणार आणि इकडे विदर्भ पट्टे आता ह्या भागातून सुद्धा रिमझिम व हलक्या पाऊस जास्त होण्याची शक्यता वाटत आहे. विदर्भ पट्ट्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उदगीर ह्या भागातून विदर्भ पट्ट्या मराठवाड्यातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाडा भागामध्ये तुळजापूर आणि करमाळा या पट्टा आहे, तो पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त सांगली ते रत्नागिरी पट्टा आणि इकडे सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये मुसळधार अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि मुंबई ते कापोली दरम्यान हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढे जाऊन प पुढे काही तासानंतर म्हणजे हा झाला बारा तासाचा, मग चोवीस तासानंतर पाहायला गेलं तर इकडे कर्नाटक साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे विदर्भ पट्टा ते मराठवाड्यात ह्या भागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. साधारणतः सोलापूर, जत, ज्या सांगलीच्या पूर्व भागातून इंडीपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रबकट, विजापूर, कर्नाटक भागातून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वाटत आहे.
त्यावेळी सर्वत्र रिमरिम रिमझिम पाऊस किंवा एक रे संततधार म्हणतो आपण, पावसाची संततधार राहण्याची शक्यता वाटत आहे. जास्ती करून धोका म्हणजे एक दोन दिवसात सांगली, राजापूर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि ह्या पट्ट्यामध्ये, गोवा परिसर ह्या पट्ट्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस ते अतिमुसळ मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वाटत आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर आता साधारण राजापूर, कोल्हापूर आणि सांगली या पट्ट्यात पावसाचं वातावरण, हलक्या पावसाचं वातावरण दिसतंय. तिथून पुढे हा पावसाचं वातावरण बदलणार आहे, का तर कमी दाबाचं क्षेत्र कर्नाटकामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे सोलापूर, सांगली, जत या भागात जे हलक्या पावसाचं वातावरण आता सध्या दाखवतं आहे त्या त्याचं बदलून मध्यम ते जोरदार किंवा अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता पश्चिम भागातून वाटत आहे. विदर्भ पट्ट्यातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता या मॉडेलनुसार दाखवत आहे आणि मराठवाड्यातसुद्धा उत्तर भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. जिंतूर, जालना, लोणार ह्या भागातून, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आता सध्याला दाखवत आहे. गोरेगाव, चिपळूण, सातारा ह्या भागातून सुद्धा सध्या हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. पण हाच जोर पुढे वाढून काही म्हणजे चोवीस तासानंतर कोल्हापूर, सांगली, म्हणजे चोवीस तासामध्ये कोल्हापूर, सांगली, राजापूर, सिंधुदुर्ग परिसर, गोवा पट्ट्यापर्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भ पट्ट्यात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर जरी हलका वाटत असला तरी पण हे मोठे मोठे ठेंबाचे पाऊस होण्याची शक्यता वाटत आहे, का तर वळीव स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता परत एकदा दिसत आहे. हाच जोर जवळजवळ किनारपट्टी साईडला जवळ सात आठ दिवस टिकून राहण्याची शक्यता वाटत आहे आणि सांगली पट्ट्यामध्ये, विजापूर पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस टिकून राहण्याची शक्यता वाटत आहे आणि गडगडाटी पाऊस इकडे मराठवाडा आणि विदर्भामध्ये राहण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये आता गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता वाटतच आहे. Channel subscribe.